Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
घुसखोरीच्या मार्गाने भारतात येऊन 4 ते 5 वर्षांपासून वास्तव्यास असणाऱ्या तीन बांगलादेशी नागरिकांना तळेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या दहशतवाद विरोधी कक्षाने अटक केली आहे. हुसेन शेख, मोनिरुल गाझी आणि अमीरुल साना अशी अटक करण्यात आलेल्या बांगलादेशी नागरिकांची नावे आहेत. ते बांगलादेशमधील सातखिरा जिल्ह्याचे रहिवासी असून सध्या ते तळेगाव एमआयडीसी येथील नवलाख उंबरे परिसरामध्ये भाड्याने राहत असल्याची माहिती मिळते. या नागरिकांकडे भारतीय आधार कार्ड, पॅन कार्ड, ई श्रम कार्ड, पश्चिम बंगालमधील जन्म प्रमाणपत्र आणि ग्रामपंचायतीचा दाखला मिळून आहे. त्याचबरोबर त्यांच्या मोबाईलमध्ये काही बांगलादेश ओळखपत्र, पासपोर्ट, जन्मदाखला हे आढळून आलं आहे. या नागरिकांच्या मोबाईलवरून बांगलादेशमध्ये वारंवार संपर्क झाल्याचंही समोर आलंय. बनावट कागदपत्रांच्या आधारे ते तळेगाव एमआयडीसी परिसरातील श्री निवास कंपनीमध्ये काम करत असल्याचं समोर आलं आहे. याच कंपनीमध्ये ते गेल्या 8 महिन्यांपासून काम करत त्याच ठिकाणी राहायला असल्याचं सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल हिरे यांनी म्हटलंय. याबाबतचा अधिक तपास तळेगाव एमआयडीसी पोलीस करीत आहेत.
दिनांक 30 डिसेंबर 2024 रोजी तळेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशनमधील आमचे दहशतवाद विरोधी पथकाचे कर्मचारी PSI Prashant Redekar, police शिपाई रोशन पगारे व रोहित माने यांना गोपनीय माहितीद्वारे इन्फॉर्मेशन मिळाली की तळेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील नवलाख उमरे या गावाजवळील एका खाजगी कंपनीमध्ये खोली नंबर 44 या ठिकाणी काही बांगलादेशी नागरिक राहत आहेत आणि ते बंगाली भाषा बोलत आहेत. त्या अनुषंगाने सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता त्या ठिकाणी हुसेन शेख, वय वर्ष 31, मूळगाव कुसरवल्ली, थाना सातखिरा, बांगलादेश, मोनिरुल गाझी व अमरील साना असे तीन व्यक्ती त्या ठिकाणी आढळले. सदर तीन व्यक्तींकडे भारतीय आधार कार्ड, पॅन कार्ड व ई श्रम कार्ड सापडले. त्यासोबतच बांगलादेशमधील त्यांचा पासपोर्ट, बांगलादेश बर्थ सर्टिफिकेट हे त्यांच्या मोबाईलमध्ये आपल्याला आढळून आलं आणि मोबाईलमध्ये त्यांनी काही बांगलादेशी नंबर्सला फोन केल्याचं दिसून आलं. या अनुषंगाने या तिन्ही जे व्यक्ती होते यांनी बनावट कागदपत्राचा वापर करून भारतीय आधार कार्ड, पॅन कार्ड व ई श्रम कार्ड तयार केल्याचं निष्पन्न झालं. त्या अनुषंगाने तिघही आरोपींच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर 277/2024, भारतीय न्यायसंहिताच्या कलम 318, 336, 340 सोबत परकीय नागरिक कायदा 1946चे 14A, 14B, 14C व पासपोर्ट अधिनियम कलम 3 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तिन्ही आरोपी अटक असून त्या अनुषंगाने तपास PSI Redekar करीत आहेत.
हे जे बांगलादेश आहे, किती दिवसांपासून या परिसरामध्ये वास्तव्यास होते, याची काही माहिती समोर आली?
मागील 8 महिन्यापासून सदर बांगलादेशी इसम हे नवलाख उमरे या परिसरात राहत असल्याची माहिती मिळाली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.